नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार तीनशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली पाचशे तीस क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार सातशे सहा क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती पुणे मांजरी या ठिकाणी आवक आलेली बारा क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.